Dombivali धक्कादायक घटना, सापाच्या चाव्यानं दोघींचा मृत्यू. सापाच्या चाव्यानं 4 वर्षीय बालिकेचा मृत्यू, उपचार घेत असलेल्या मावशीचाही मृत्यू. शास्त्रीनगर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. मयत मुलीचे कुटुंबीय संतापले, थेट केडीएमसी आरोग्य विभागाच्या वैद्यकीय अधिकाऱ्याला धरलं धारेवर. Dombivali धक्कादायक घटना घडली असून 4 वर्षाच्या मुलीला साप चावला, परंतु ती बोलू शकली नाही की तिच्यासोबत नेमकं काय झालं आहे. तेव्हा या मुलीच्या मावशीला सापानं चावा घेतला. तेव्हा घरच्यांना कळलं की 4 वर्षाच्या प्राणवी हिच्यासोबत काय घडलं आहे. मुलीला आणि मावशीला केडीएमसी शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केलं. आधी डॉक्टरांनी सांगितलं आता तब्येत व्यवस्थित आहे, मात्र मुलीची तब्येत खालावली. तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यापूर्वीच शास्त्रीनगरच्या प्रवेशद्वारावरच तिने प्राण सोडला. साप चावल्यावर केडीएमसीच्या रुग्णालयात योग्य उपचार मिळत नाहीत, तसेच पर्यायी व्यवस्था उपलब्ध नसल्याने मुलीचा मृत्यू झाला आहे, असा गंभीर आरोप तिच्या पालकांनी केलाय. तर सापाच्या चाव्यानं 4 वर्षीय बालिकेसह तिच्या मावशीचाही मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होत आहे.
सर, तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली, काय मागणी केली आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दोषी असतील, ह्या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक 4 वर्षाची आणि एक 24 वर्षे. 24 वर्षाची मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काही पडलेलं नाही आहे. 3400 करोडचं कल्याण dombivali महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातला 2 करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक 10% तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
Loknayak news.